नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नामस्मरणाने मी आजच्या व्हिडिओस सुरुवात करते. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची स्वामींची ही एक गोष्ट तुम्ही जर केली तर तुमचे आयुष्य नक्कीच बदलून जाईल. तर आपण सकाळी उठल्यावर काय करतो की आपली रोजची दिनचर्या ठरवतो, आपण दिवसभर काय करायचे हे ठरवतो, आपले काम कसे करायचे हे ठरवतो. पण याहीपेक्षा महत्त्वाचे स्वामींचे एक काम आपण जर केले तर आपले आयुष्य पूर्णच बदलून जाईल. तर करायचे काय आहे, रोज सकाळी अंथरुणात उठल्या उठल्या अंथरुणातच बसायचं आहे, इकडे तिकडे कुठेही स्पर्श करायचं नाही आणि स्वामींचे 11 नामस्मरणाचे जप करायचं आहे. फक्त बास हे एवढंच करा, पण रोज करा. रोज सकाळी उठल्यावर स्वामींचे 11 नामाचे जप करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे तुम्हाला 11 वेळा म्हणायचे आहे आणि मग आंघोळ तेन करायचे आहे. आपण आपली आंघोळ तेन करून देवपूजा करीतच असतो, तो भाग वेगळा आहे. पण सकाळी उठल्यावर आपल्या डोक्यामध्ये कोणतेच विचार नसतात. त्यावेळा आपले मन स्वामींच्यापर्यंत आपले भाव नक्कीच पोचायला मदत होते. जर तुम्ही स्वामींचे 11 वेळा नामस्मरण करण्याचा सुरू केला तर आपली दिनचर्या ही खूप चांगली जाईल आणि सकारात्मक ऊर्जा ही आपल्यासोबत नक्कीच येईल आणि आपला दिवस पण शुभ जाईल, आपली इच्छा पण पूर्ण होईल. हा तुम्हाला थोड्याच दिवसात अनुभवसुद्धा येईल. मात्र रोज सकाळी झोपेतून उठल्यावर अंथरुणात बसूनच डोळे बंद करून स्वामींचे 11 नामस्मरणाचे जप नक्कीच करायला सुरुवात करा. तुम्हाला सवय व्हायला थोडा उशिरा लागेल, पण जेव्हा सवय होईल तेव्हा तुमचे जीवन पूर्णच बदललेले असेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.